रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुपचूप ही एक वस्तू घरी घेऊन यायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये तुमच्या जे काही शत्रू असतील त्या शत्रूंचा नायनाट होईल, शत्रू नावाला देखील उरणार नाही. अशी कोणती वस्तू आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आलेला अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. तर या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे ते म्हणजे पिंपळ वृक्षाजवळ. जाताना आपल्याला थोडासा गुलाल किंवा अष्टगंध घ्यायचा आहे, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, धूप दीप घ्यायचा आहे आणि एक खास दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता किंवा कणकेचा घेऊ शकता. कणकेचा जर बनवून घेणार असाल तर त्यामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही हा दिवा बनवत असताना. आणि सोबतच आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तिळाचं तेल आणि थोडेसे काळे तीळ आणि पाणी देखील लागणार आहे. जायचं, पिंपळ वृक्षाची पूजा करायची, पहिल्यांदा पाणी अर्पण करायचं आहे. नंतर पिंपळ वृक्षाच्या मुळीला अष्टगंध किंवा गुलाल जे काही नेलं असेल तुम्ही ते लावायचं आहे. थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. हा या अकरा प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे जो तुम्ही नेलेला आहे. कणकेचा न्या किंवा मातीचा न्या, त्यामध्ये कापसाची वात घालायची आहे आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे आणि काळे तीळ देखील टाकायचे आहेत आणि आपल्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे आणि तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर प्रार्थना करायची आहे पिंपळ वृक्षाजवळ की माझ्या आयुष्यामध्ये जे काही शत्रू असतील त्या शत्रूंचा नायनाट व्हावा, त्यांचा पूर्णपणे नाश व्हावा, शत्रू माझ्या आयुष्यामध्ये नावाला देखील उरू नयेत अशी प्रार्थना करायची आहे आणि तिथून घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असतानाच आपल्याला नंतर जायचं आहे वटवृक्षाजवळ. वटवृक्षाजवळ जायचं आहे, तिथून एक छोटीशी मुळी की जेणेकरून एक दोन ते तीन इंचाची मुळी असावी अशी मुळी आपल्याला घ्यायची आहे. तिथे तीन इंचाची मुळी घ्यायची आहे आपल्याला वटवृक्षाची आणि एक रिंगारी हिरडा देखील लागणार आहे. रिंगारी हिरडा तुम्ही अगोदरच आणून घरामध्ये ठेवला असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर आणून घ्या आणि जरी मुळी आणल्यानंतर पुन्हा तुम्ही रिंगारी हिरडा आणायला गेलात तरी देखील चालेल. तर आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे ती म्हणजे वडाची तीन इंचाची मुळी ही घ्यायची, नंतर रिंगारी हिरडा घ्यायचा. या दोन्ही वस्तू स्वच्छ गंगाजलाने धुवून पुसून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्या ठेवायच्या आहेत देवाच्या समोर, देवाच्या समोर ठेवायच्या आहेत. आणि नंतर जे तुमचे इष्टदैवत असतील, मग श्री स्वामी समर्थ असतील किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवांना मानत असाल, गणपती बाप्पा असोत, महादेव असोत, जे कोणी तुमचे इष्टदैवत असेल त्या दैवताचा आपल्याला जप करायचा आहे अकरा माळी. हा जप अकरा माळी झाल्यानंतर आपल्याला या ज्या वस्तू आहेत, जो रिंगारी हिरडा आणि मुळी, ते हातामध्ये घ्यायची. पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामधल्या अडचणी बोलून दाखवायच्या आहेत. जसं की तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, सतत संकट येत असतील, कुणी तुमच्यावरती काही बाधा केली असेल, करणी केली असेल, तर अशा वस्तूंचा, अशा गोष्टींचा पूर्णपणे नायनाट व्हावा याचा उच्चार आपल्याला करायचा आहे. आणि शक्यतो ज्यावेळी तुम्ही इष्टदैवतांचा जप कराल त्यावेळी या जर वस्तू तुम्ही उजव्या हातामध्ये घेऊन जर केलात तर याचा प्रभाव हा जास्त दिसून येतो, जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला लाभ होतो. याच्यासाठी काय करा की ज्यावेळी तुम्ही रिंगारी हिरडा आणि मुळी स्वच्छ धुवाल तर धुवून झाल्यानंतर आपल्याला प्रथम देवासमोर ठेवायचे आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातून आजारपण, जी काही संकट आहेत, ज्या बाधा आहेत, इडापिडा आहेत, जी काही करणी बाधा असो किंवा दृष्ट असो, नकारात्मकता असो, वास्तुदोष असो, ह्या ज्या काही आहेत ते बोलून दाखवायचं आहे की यांचा माझ्या आयुष्यातून पूर्णपणे नायनाट व्हावा असं म्हणायचं. आणि नंतर त्या दोन्ही वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या, उजव्या हातामध्ये घ्यायच्या, मूठ घट्ट पकडायची आणि अकरा माळी तुमच्या इष्टदैवतांचा जप करायचा आहे. हा जप करून पूर्ण झाल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत त्या लाल कापडामध्ये ठेवायच्या आहेत. लाल कापड घेतानाच आपल्याला ते कापड जे आहे ते अतिशय नवीन आणि कोरं करकरीत असावं याची देखील काळजी घ्यायची आहे. ती ठेवायची वस्तू त्याच्यामध्ये व्यवस्थित दोन गाठी मारायच्या आणि नंतर तुमचा जो मुख्य दरवाजा असेल त्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वरती आपल्याला ही वस्तू टांगून ठेवायची आहे. ही जी वस्तू आहे ही वस्तू सव्वा वर्ष काम करते, एक वर्ष आणि पुढील तीन महिने अशा प्रकारे ती वस्तू काम करते. तर जोपर्यंत सव्वा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक गोष्ट असो किंवा ऊर्जा असो, बाधा, इडा पिडा जे काही असेल ती कोणतीही बाधा तुमच्यावरती इफेक्ट अजिबात करत नाही. पुढच्या वर्षी याचप्रमाणे ज्यावेळेस सव्वा वर्ष पूर्ण होईल त्यावेळी ही जी पोटली आहे, जी तुम्ही वस्तू ठेवलेली ती सोडायची आहे आणि पाण्यामध्ये विसर्जित करायची. मात्र अभिमंत्रित करण्याचा जो दिवस आहे तो सातत्याने गुढीपाडव्याचाच ठेवायचा आहे, याचं देखील भान ठेवणं गरजेचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आता तुम्ही यंदा गुढीपाडव्याला जर ही वस्तू बांधली तुमच्या घराला ही पोटली बांधली तर आपल्याला पुढच्या वर्षी देखील तुम्हाला गुढीपाडव्याच्याच दिवशी अशा पद्धतीने तुम्ही पोटली तयार करून घ्यायची. मात्र सव्वा गुढीपाडव्याला पोटली तयार करून घ्यायची आणि ती पोटली बांधायची. मात्र जी जुनी पोटली तुम्ही बांधलेली असेल ती सव्वा वर्ष पूर्ण झालं की मग ती सोडून तिथून नंतर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. या फक्त एका छोट्याशा उपायामुळे घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये कोणताही शत्रू, नकारात्मकता, कोणत्याही प्रकारची इडा पिडा, बाधा, संकट ही भटकत नाहीत, येत नाहीत, शत्रू नावाला देखील उरत नाही. हा अतिशय अनुभवसिद्ध उपाय आहे जो सर्वांनी करा आणि आलेले अनुभव देखील मला शेअर नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.